आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. अतिग्रेत आलेला बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. 25 कोंबड्यांचा फडशा, 10,000चे नुकसान. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे बिबट्याने पुन्हा धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. स्थानिक शेतकरी विजय गोंधळी यांच्या रामलिंग डोंगराजवळ असणाऱ्या पोल्ट्री फार्ममध्ये शुक्रवारी रात्री बिबट्याने घुसखोरी करून 25 कोंबड्यांचा फडशा पाडला. यामध्ये शेतकऱ्याचं अंदाजे 10,000 रुपयाचं नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच वन अधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली. त्यांनी परिसरात बिबट्याच्या पावलांचे ठसे तपासले असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील बिबट्याचा वावर स्पष्टपणे दिसून आलाय. दरम्यान बिबट्याचा शोध घेण्यासाठी शनिवारी रात्री ड्रोनच्या साहाय्याने मोहीम राबवण्यात आली आहे. सध्या परिसरातील शेतामध्ये सोयाबीन व भुईमुगाचे काढणीचे काम सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसापासून हा बिबट्या डोंगर परिसरात फिरताना दिसत असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. त्यामुळे लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करून त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात यावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.